केली स्थापना, दत्तगुरूंची केली स्थापना, आनंद झाला, वर्धापन दिनाला हो वर्धापन दिनाला.
वा वा वा.
असं चालीत गायचं होतं पण उशीर झालेला आहे. दत्तगुरूंचा अभंग गाण्यापूर्वी एक जनार्दन बुवांच्यामुळं आज मला दत्तगुरूंचं दर्शन झालेलं आहे, म्हणून मला काय म्हणायचंय, प्रत्येक कार्यक्रमात रसिक हो, मग तो गणपतीचा असो किंवा दत्त जयंतीचा असो किंवा अन्य कसला असो, प्रत्येक कार्यक्रमात माझा विशाल जनुबुवाच्या कार्यक्रम नेहमी असायचा. परंतु माझं दुर्दैव की गायला तो येण्याऐवजी मला यावं लागलं. तेव्हा माझ्या मुलाचं स्मरण करून, विशाल अभंगे याचं स्मरण करून मी मा माझा अभंग सादर करतो.
नाही ओढून देतो, ओढून नाही देत. पाठी हे करतात परत.
आज दोन्ही दिग्गज वादनकार, माझं परमभाग्य आहे की मला त्यांच्यासोबत गायला संधी मिळते. आमचे श्रीधर पाटील सर हे माझ्या परिचयाचे आहेत, पण त्यांच्यासोबत कधी गायलं नव्हतं. गाण्याचा प्रयत्न करतो, चुकलं तर सांभाळून घ्या.
आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे धावे मन तुझे चरण देखिलिया. आता कुठे धावे मन तुझे चरण देखिलिया. जनार्दन बुवा जरा कोरसला या ना. आता कुठे धावे मन आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे धावे मन चरण देखिलिया.
देखलिया तुझे चरण
भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला,
गेला क्षीण गेला, गेला क्षीण गेला,
भाग गेला, भाग गेला, भाग गेला, भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला,
गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला.
अवघा झाला ते आनंदू, अवघा झाला ते आनंदू. आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे धावे मन तुझे चरण
देखलिया देखलिया तुझे चरण देखलिया.
प्रेम रसे बैसली मिठी प्रेम
आवाज काय
रे रे सा नि सा नि सा सा नि सा सा नि सा सा नि सा सा रे रे सा सा रे रे सा सा रे रे सा सा रे रे सा रे ग म ग म ग म ग म ग म ग म ग म प म प म प म म ग म प ध नि सा रे सा नि ध प म ग म रे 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 सा. ओ प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी.
प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी.
प्रेम रसे बैसली बैसली मिठी. प्रेम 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 रसे बैसले बैसले बैसली मिठी. प्रेम रसे, प्रेम रसे.
आ आ आ आ आ
प्रेम रसे प्रेम रसे
प्रेम रसे बैसली, प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम हे प्रेम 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 रसे बैसली मिठी, प्रेम प्रेम रसे प्रेम प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी,
प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी.
आवडी लाठी मुखाची, आवडी लाठी मुखाची,
लाठी मुखासी आवडी लाठी मुखासी,
आवडी लाठी मुखाची, आवडी लाठी मुखाची,
आवडी लाठी मुखासी,
आवडी लाठी मुखाची, आवडी लाठी मुखाची. आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे धावे मन चरण
देखलिया, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया.
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे,
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
आ आ तुका म्हणे आम्हा जोगे.
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
एक सूर चराचर छायो, एक सूर चराचर छायो, एक सूर चराचर छायो. घट घट तुम्बा बना उसी का, घट घट तुम्बा बना उसी का, ऐसो नाद जगायो, ऐसो नाद जगायो. एक सूर चराचर छायो, एक सूर चराचर छायो, एक सूर चराचर. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
विठ्ठल भोगे भरे माप, विठ्ठल भोगे भरे माप,
विठ्ठल भोगे खरे बाप, विठ्ठल भोगे खरे बाप.
ओ विठ्ठल भोगे विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल भोगे भरे माप, विठ्ठल भोगे भरे माप. आता कुठे, आता कुठे, आता कुठे, आता कुठे, धावे मन.
सुंदर सुंदर.
हॅलो, आता सरांनी मगाशी, कारण खरोखर विशालची आठवण काढली आणि आम्हालाही म्हणजे मन भरून आलं. आणि कारण वेळोवेळी जिथे जिथे मा- मी कार्यक्रम करायचो तर विशाल च्यावर सोपवायचो आणि विशाल मला अ, खूप मदत केलेली आहे त्या सर्व जिथे कुठे कार्यक्रम असेल तिथे. आणि तो गेल्याने खरोखरच अ, आमची जी काय आम्हाला त्यांची खंत किंवा जी काय आम- जागा भरून कधीच येणार नाही. तर इथे विशालची पत्नी आलेली आहे खरोखर की <laughs> तर अ, ती ब- समोर बसलेली आहे. तर तिच्या म्हणजे विशालचाच सत्कार करतोय असं समजून तिला तिचं तिच्या तिचा आम्ही सन्मान करत आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
सर.